शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण पेरू पिकामध्ये सर्वसाधारणपणे ज्या छाटण्या तुमच्यावाल्या याच्यामध्ये म्हणजे मार्च एप्रिलच्या दरम्यानच्या छाटण्या असतील अशा प्लॉटांमध्ये आता कुठंतरी माल तयार व्हायला सुरुवात झाली किंवा आपल्याला त्या त्या ठिकाणी आपल्याला साईज होणं गरजेचं आहे. एक साधारणतः एका फळाची साईज आपल्याला चारशे ग्रॅमपासून पाचशे साडेपाचशे ग्रॅमपर्यंत असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आपण त्याच्यासाठी कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. आता आपण पेरूसाठी खूप फवारण्यांचं नियोजन न करता आपण ड्रिपच्या माध्यमातून त्याला नक्कीच आपल्याला ग्रेड जे आपण देतो मग त्याच्यामध्ये तुमचं एन पी के मध्ये तुमचं मायक्रोन्युट्रिएंट असेल, त्याचबरोबर जे आपण ग्रेड देतो मग त्याच्यामध्ये तुम्ही फुगवणीसाठीचे जे आपण ग्रेड वापरतो त्या ग्रेड सुद्धा आपल्याला वेळोवेळी देऊन घेणं गरजेचे आहे. आता ह्या देत असताना आपल्याला पाणी नियोजन सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांकडे जमिनींचा जो आपण पोत म्हणतो त्या जमिनीमध्ये काही जमिनी ब्लॅक सॉइल असतात, त्या ठिकाणी पाणी धारण क्षमता चांगली असते आणि ज्या जमिनी तुमच्या हलक्या स्वरूपाच्या असतील अशा ठिकाणी आपण दोन इनलाईनचा वापर करणं किंवा ड्रिपच्या माध्यमातून जर आपल्याकडे ड्रिपरचा वापर करत असाल तर कमी डिस्चार्जचे ड्रिपर वापरणं, म्हणजे त्या ठिकाणी चार लिटरचे डिस्चार्जचे जर आपण ड्रिपर वापरले तर नक्कीच आपल्याला पाणी त्या ठिकाणी पसरण्यासाठी त्या ठिकाणी चांगली मदत होईल. या ना, पाणी पसरण्या त्या ठिकाणी चांगली मदत होईल. आणि हे देत असताना आपल्याला नक्कीच रूट डेव्हलपमेंट सुद्धा तितकीच गरजेची आहे. त्याचबरोबर ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना आपण काळजी घेणं गरजेची आहे. आपला पाला शेवटपर्यंत चांगला राहिला पाहिजे याच्यासाठी आपण फवारण्यांच्या माध्यमातून बायोलॉजिकल कीटकनाशक वापर करत असताना सुद्धा अनुभवानुसारच वापरा, त्याच्यापेक्षा वेगळे वापरू नका. जर वापर केला तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये कुठेतरी पानं लाल पडणं याचा सुद्धा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे आपण या दोन्ही गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मिलीबगचा प्रादुर्भाव होऊ नये, आपण वेळोवेळी आपण फोमचा फोम आपण वेगळे करून बघितले पाहिजे. जर आपल्याला कुठे मिलीबगचा प्रादुर्भाव दिसतो का, जर आपण व्यवस्थित शेड्यूलनुसार फॉलोअप घेतला असेल तर नक्कीच आपल्याला मिलीबगचा प्रादुर्भाव कुठेही दिसत नाही. आता याच्यापूर्वी तुम्हाला बरेचसे व्हिडिओ पेरूमध्ये मी दिलेले आणि हार्वेस्टिंगच्या वेळेस त्याच्यापासून प्रत्येक शेतकऱ्याला जो चांगला फायदा झाला तो सुद्धा नक्कीच समाधानकारक आहे. आणि आता आपल्याला इथून पुढे कामकाज करत असताना आपण पेरू पिकामध्ये नक्कीच आपण कोणती काळजी घेतली पाहिजे. आता लक्षात घ्या, पेरू पिकामध्ये काळजी घेत असताना आपल्याला निमॅटोड सुद्धा तितकाच महत्वाचा आहे सांभाळणं, कारण निमॅटोड जर आला तर आपल्याकडे पानं पिवळे पडणे, शेंडा पिवळे पडणे, झाडाचा विकास थांबणे आणि त्याच्यामुळे फळांची साईज कमी राहणे याचा प्रादुर्भाव नक्की होऊ शकतो. त्यामुळे आपण वेळोवेळी दिलेले डोसेस, त्याच्यामध्ये तुमचा स्लेअरपोरचा डोस असेल, व्हॅल्यूम प्राईमचा डोस असेल, त्याचबरोबर आपण आझाडिरेक्टिन दिलेला असेल, याचा वेळोवेळी जर नक्कीच वापर केला तर कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. आता हे सर्व करत असताना ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला या स्टेजला आल्यानंतर म्हणजे आज जर बघितलं तर तुमचं फळ साधारणतः तीनशे ते चारशे ग्रॅम, लक्षात घ्या, ज्या ठिकाणी सुरुवातीचं फळ असेल ते तीनशे चारशे ग्रॅमपर्यंत आता व्हायला सुरुवात झाली आणि आपल्याला एका फळाची साईज साधारणतः साडेचारशे ग्रॅमपर्यंत असायला पाहिजे, कमीत कमी चारशे ते साडेचारशे ग्रॅम असायला पाहिजे. मग अशा वेळेस आपल्या ड्रिपच्या माध्यमातून डोस द्यायचा आहे. डोस देत असताना तुम्हाला त्या ठिकाणी पी बुस्टर लक्षात घ्या, इंडिकेम कंपनीचं झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ही ग्रेड देत असताना नक्कीच काळजीपूर्वक आपण व्यवस्थित ड्रिपर चेक करून आपण ती देणं गरजेची आहे. ज्या ठिकाणी तुमची फळांची संख्या झाडं बघून जास्त असेल अशा ठिकाणी आपण ड्रिपचं नक्कीच व्यवस्थित नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस एकरी तीन ते चार किलोपर्यंत आपल्याला डोस घ्यायचा आहे. त्यासोबत एक्सपर्ट ड्रिप एकरी दोन लिटर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. हा डोस दिल्यानंतर नक्कीच रूट सुद्धा चांगली डेव्हलप राहील आणि फवारणीच्या माध्यमातून सुद्धा नियोजन करता येईल. आता याचबरोबर सेकंड डोस देत असताना आपण मागचा डोस झिरो बावन्न चौतीस दिला ना, झिरो बावन्न चौतीस तुम्ही एकरी दहा किलोपर्यंत, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलोपर्यंत या प्रमाणात आपण डोस देणं.
हो.
मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सॉईल टेस्टिंग केल्यानंतर आपण मायक्रोन्यूट्रिएंटची डेफिशियन्सी आपण भरून काढणं. आपण ते डोस दिल्यानंतर फरक वाटला काही?
हो, शंभर टक्के फरक.
नक्की फरक पडला.
हो.
आता लक्षात घे, प्रत्येक शेतकऱ्याला सांगितलेलं राहतं, प्रत्येक शेतकऱ्याला शेड्यूलमध्ये दिलेलं राहतं की आपण सॉईल टेस्टिंग करूनच आपण डोसेस द्या, अन्यथा कुठलेही कारण नसताना विनाकारण खर्च करू नका. ज्या गरजेचं जी गोष्ट आहे आपल्याला ती देणं तितकीच गरजेची. आता हे केलं, याच्यानंतर आपण फवारणीच्या माध्यमातून सीविड घ्यायचं. सीविड घेत असाल त्या ठिकाणी तुम्ही रिॲक्टिव्ह पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि त्यासोबत स्कोर या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, जेणेकरून कुठेही करप्याचा प्रादुर्भाव असेल, बुरीचा प्रादुर्भाव असेल, देठ कुठे कुजण्याचा प्रादुर्भाव असेल तो आपल्याला त्या ठिकाणी कमी होईल. ही एक फवारणी करून घ्या, एक पाच ते सात दिवस जाऊ द्या. परत एकदा तुम्हाला स्टीमप्लेक्स पाचशे मिली, कॉम्बिएफ शंभर ग्रॅम आणि त्यासोबत एक बुरशीनाशक म्हणजे एंट्रोकॉलची आपण एक फवारणी घेऊ शकतो. ही फवारणी घेतली तर नक्कीच आपल्याला पानांची कार्यक्षमता चांगली राहील, फळ फुगवणीला त्याची चांगली मदत त्या ठिकाणी होईल. अन्न प्रक्रिया वाढल्यानंतर झाडाचा अपटेक त्या ठिकाणी वाढतं. आता अपटेक वाढण्यासाठी परत एक डोस सुद्धा आपल्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. मग त्याच्यामध्ये आपण यारामिला कॉम्प्लेक्स एकरी पंचवीस किलोपर्यंत, त्यासोबत आपण ॲकेडियन कंपनीचं गोल्ड स्टार आपण देऊ शकतो पाचशे ग्रॅम. या प्रमाणात आपण जर डोस दिला तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस दिसतील आणि व्यवस्थित हिरवागार प्लॉट आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. आपण फळ काढण्याच्या वेळेस नक्कीच एक व्हिडिओ देण्याचा आपला या प्लॉटमध्ये आपण नक्कीच प्रयत्न करू. आता याच्यानंतर बरेचसे शेतकरी आजही प्लॉट बुकिंग करताय. कमीत कमी या महिन्यामध्ये बरेचशा शेतकऱ्यांचे कॉल आले की प्लॉट आता जानेवारी फेब्रुवारीच्या कटिंग घ्यायच्या, काहींनी आता लागवडी केल्या, परंतु ह्या करत असताना नक्कीच प्रत्येकाने सॉईल टेस्टिंग पहिली करून घ्या आणि प्लॉट बुकिंग केल्यानंतर ज्या पद्धतीचं शेड्यूल येतं, ज्या पद्धतीचं शेड्यूल दिलेलं आहे ते व्यवस्थित फॉलोअप करा. काही अडचणी असेल तर ऑफिसला कॉल करून विचारून घेत चला. बरं, आता ही सर्व आपण चर्चा करत आहोत, परंतु त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
नमस्कार, नाव आकाश सुखदेव शिंदे, राहणार वनसगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर पंच्याण्णव पाचशे वीस एकोणतीस चारशे अठ्ठावीस.
बरं, प्लॉट बुकिंग केला, किती दिवस झाले प्लॉट बुकिंग करून?
प्लॉट बुकिंग करून एक वर्ष झालं.
बरं, प्लॉट बुकिंग केल्यानंतर नक्कीच काही फरक जाणवला?
हो, प्लॉट बुकिंग करून अ, अनुभव नसलेलं पहिलेच वर्ष आपण हे, अ, पेरू लावला, अनुभव नव्हता, त्याच्यामुळं आपण सरांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट तयार केला. अ, एकदम छान प्लॉट इथपर्यंत आलेला आहे.
अजून आठ दिवसामध्ये आपला एक पहिला राऊंड आपल्याला काढून घेणं गरजेचं आहे. जे फळ आपलं चारशे साडेचारशे ग्रॅमचं असेल ते आपण खुडून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून बाकीच्या फळाची साईज होण्याला आपल्याला मदत होईल.
तर आता लक्षात घ्या, हे सर्व कामकाज करत असताना आपण नक्कीच ऑफिसला कॉल करून विचारून घेत चला. काही अडचणी असतील तर नक्की कॉल करा. तुम्हाला ऑफिसचे क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. काही अडचणी असतील विचारून घेत चला आणि मगच प्लॉट बुकिंग करा. आणि काम होत असेल शंभर टक्के आपल्याकडून शेड्यूल फॉलोअप होत असेल तरच प्लॉट बुकिंग करा, अन्यथा प्लॉट बुकिंग करू नका. आणि हे जे व्हिडिओ तुमच्यासाठी असतात, प्रत्येक पिकामध्ये व्हिडिओ दिलेले असतात आणि प्रत्येक पिकाचे प्रत्येक शेतकऱ्याचे वेगळे वेगळे अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि हे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.